नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्याच्या अनेक जिल्ह्यात विजासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि बीड जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बीडमध्ये जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसेच रायगड, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात विजासह पावसाची सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट आहे. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका उकडा कायम राहून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज पाऊस होणार आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बीड या ठिकाणी आज जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट आहे. त्यानंतर रायगड, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी आज विजासह पावसाचा इशारा येलो अलर्ट आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला जर छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज सकाळी तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.